हाय, हॅलो, नमस्कार. मी प्रांजली स्नेहा सुनील आणि आता आपण आलो आशिष दादाला भेटायला. का तर ते सांगेल, पण त्याने एक नवीन त्याच्या आयुष्याची जर्नी चालू केली आहे, तर आपण विचारूयात कसा आहे.
Hello, thank you so much इथे आल्याबद्दल. आणि जर्नी म्हणशील तर मला वाटतं तुम्ही नेहमी माझ्या प्रत्येक जर्नीचा भाग असलायत सगळे लोक आणि अ, खूप आनंद आहे की तुम्ही दरवेळेस येतात आणि कौतुक करतात माझं. सो मला वाटतं अ, नृत्य आशिष प्रोडक्शन हे मागच्या वर्षीच आपण दोन वर्ष झाले आपण लॉन्च केले, त्याच्या अनुषंगाने हे म्युझिक चॅनलसाठी आपण एक उत्तम कार्य चालू केले आता आणि अवतरली तारका त्याचं हे पहिलं गाणं. सो येस, खूप एक्सायटेड आहे, ओव्हरवेल्म्ड आहे आणि गाणं येऊन आता दोन तीन दिवस झालेत. सो येस, प्लीज वॉच जर तुम्ही बघितलं नसेल तर.
आणि मला एक विचारायचं आहे, ह्या तारखेला तू कोकणातून आणलंयस तर मग त्याचा स्पेशल एखादा किस्सा आहे का?
हो. किस्सा म्हणजे मी अ, मागच्या वर्षी जेव्हा सुंदरी आता तर शृंगार हा शो केला तेव्हा मी ऑडिशन्स ठेवल्या होत्या नवीन कलाकारांसाठी आणि त्या ऑडिशनसाठी बरेच महाराष्ट्रातून बरेच कलाकार आले होते, त्याच्यात कुडाळहूनही आली होती आणि तिने दोन परफॉर्मन्स केले तेव्हा ती सिलेक्ट झाली आणि ती सुंदरीचा भाग होती.
हम्म. हा. हम्म. हा.
सो नीता मुकेश अंबानी कल्चर सेंटरला आपण जो पहिला कार्यक्रम केला त्याचा ती प्रॉपर भाग होती, सगळं छान त्याच्यात परफॉर्म केलं आणि मग नंतर ती माझ्याकडे ट्रेन होत राहिली आणि मग अ, मी ऑलरेडी म्युझिकचं काम करत होतो चॅनलसाठी नवीन गाणं आणि अचानक मला त्यांच्याच सरांचा फोन आला, रवी सरांचा, की सर आम्ही पण ना एक गाणं, त्यांना माहिती होतं मी गाणं करतोय, पण त्यांनी मला एक गाणं पाठवलं की आम्ही एक रफ स्क्रॅच बनवलेलं असंच आमच्या डान्स क्लासच्या मुलांसाठी, तुम्ही एकदा ऐकता का?
अच्छा.
आणि तेव्हा हे गाणं होतं ते.
अच्छा, हे तारका.
येस, सो राहुल कदम यांनी ते गाणं लिहिलं होतं आणि प्रणव चांदोरकर त्यांनी ते गाणं संगीतबद्ध केलं होतं. सो रफ ट्रॅक होता, पण मला ते गाणं खूप आवडलं कारण लिरिक्स मला खूप आवडले. मी लिरिक्ससाठी खूप वेडा आहे, मला लिरिक्स आवडले की मी वेडा होतो मग. आणि मग मी रोहितला फोन केला, रोहित एकदा हे गाणं ऐक, तुला काय वाटतं? आणि रोहित म्हणाला की अरे बहुत अच्छा गाणं आहे, let's do it. आणि रोहित एका शब्दावर हो बोलला आणि तसं ते गाणं बनलं आणि मला वाटतं की तसं ते जुळून आलं. सो मला वाटतं की म, हे गाणं मी करणारच होतो, पण हे गाणं मी पहिलं आणलं कारण की त्या गाण्यामध्ये ना पहिलीच ओळ आहे, रसिक जनांना करून वंदन, नटराजाला स्मरून जीवन. तो मला वाटतं this has to be your start आणि म्हणून मग म्हटलं की let's do this. आणि मग त्यांच्याच सरांना मी सांगितलं की आपण तुमच्या इथे शूट करूया. आम्ही कुडाळला शूट केलं, तिकडच्याच मुली, त्यांच्या डान्स क्लासच्या चिमणी पाखरेच्या ज्या मुली आहेत त्यांनाच आम्ही यूज केलं आणि अ, Diksha was one of the lead in the song.
अरे वा.
आणि मला वाटतं की खूप जास्त एक्साइटमेंट होती पूर्ण गावात, कारण की या आपल्या शहरातलं कोणतरी लीड करते आशिष दादा बरोबर, तर खूप लोक आलेले बघायला, खूप लोक सत्कार करायला आले होते.
बापरे.
ते असतं ना गावात एक आपलं आपली क्युरियोसिटी असते ना की शूटिंग म्हणजे काय मजा आहे ती, आणि खूप मजा आली मला वाटतं ते करताना.
क्युरिओसिटी असते एक आपली. अ, पुढचा प्रश्न मी दीक्षाला विचारेल, काय मग कसा असोस चेडवा मुंबईतून कसा वाटता?
खूप खूप छान, खूप बरा असं आहे, खूप अ, खूप छान, खूप मस्त आहे.
बोल मराठीत.
मालवणी येतं मला पण आता थोडं. अ, बरा असं आहे मी. माका ह्यो अल्बम करूक खूप आवडलो आणि दादा बरोबर आता मराठी बोलते. <laughs>
<laughs> हे एवढंच येतं आपल्याला, मला पण
दादाबरोबर अ, हा फर्स्ट अल्बम करायची आ- अ, इच्छा होती आणि ती पूर्ण झाली देवामुळे, दादामुळे आणि आमच्या सरांमुळे.
तर दादाची एक अशी गोष्ट आहे की ती अशी कोणती गोष्ट आहे की तू आता डेली लाईफमध्ये तू ती करतेस किंवा असं आपण एखाद्या सोबत असलो की आपल्या ती हॅबिट होऊन जाते, अशी कुठली एखादी सवय तुला लागली आहे दादाची?
Down to earth.
ओ खरंच दादा खूप डाऊन.
चांगली गोष्ट ना ती, चांगली गोष्ट आहे, व्हेरी गुड.
मला तुला एक प्रश्न विचारायचा आहे. तू मगाशी म्हटलंस की माझ्या आईमुळे घुंगरू माझ्या आयुष्यात आले, तर आईला कसं वाटतंय की माझ्या मुलाने आता स्वतःचं प्रोडक्शन हाऊस वगैरे चालू केलंय?
आईला तर खूप आनंद आहे. म्हणजे तिचं असं म्हणणं आहे की म्हणजे मी तिला असं म्हटलं ना की मम्मी मी ना एक गाणं केलंय आता असं असं, तिला दाखवलं मी. ते तुला माहिती ना आया कशा असतात, क्रिटिक्स ना म्हणजे. तर तिचं असं म्हणणं आहे की मग मग तू शालू का नेसलायस? म्हटलं शालू? <laughs> तू माहिती ना आयांचं कसं. म्हटलं मम्मी तो छान कलर आहे. म्हटलं नाही पण छान आहे. मग तिचं असं मस्ती मस्तीमध्ये म्हणाली.
हम्म.
पण ती मला म्हणाली की ठीक आहे तू आज गाणं केलंय, मला तेव्हा आनंद होईल जेव्हा तू सिनेमा करशील, असं ती म्हणाली ऑलरेडी.
ओ
सो आता ती म्हणाली म्हणजे मी तो करणार आणि नक्कीच करणार.
हंड्रेड अँड वन पर्सेंट.
म्हणजे नृत्य आशिष प्रोडक्शन मी करणार. म्हणजे मला खूप गोष्टी करायच्या आहेत माझ्यासाठी, लोकांसाठी, आणि असे बरेच टॉपिक आहेत जे ना जे आपण छेडले नाही आहेत.
बरोबर.
सो मला वाटतं नृत्य आशिष प्रोडक्शनमध्ये ना ह्या म्युझिक व्हिडिओ चॅनलवरती आम्ही अशी बरीच गाणी पण आणणार जे ना खूप जुनी गाणी आहेत, म्हणजे ज्याचे ना ऑथेंटिकली खूप नॉलेज लोकांना कमी आहे, पण त्याला आपण बांधूया परत आणि आत्ताच्या पिढीला दाखवूया की हे आपलं आहे.
हं. बरोबर.
जसं वाघ्या मुरळी झालं, आपण विसरलोय वाघ्या मुरळी, आपण आपण वासुदेव विसरलोय.
नक्की. हां. खूप. हो.
वासुदेवचं एकच गाणं आपल्याला माहिती आहे, वासुदेवाला वासुदेवाला. पण अशी बऱ्याच ओव्या ज्या आपल्या आया लहानपणी ना आपल्याला ऐकवायच्या किंवा आपल्या आज्या म्हणायच्या त्याच्यामुळे.
हं.
आणि महाराष्ट्राच्या ना इंटरनल फोकमध्ये पण ना ट्रायबल फोक खूप चांगले आहेत.
हं.
सो अशी बरीच गाणी आपण नवीन आणू शकतो असं मला वाटतं या चॅनल थ्रू, आणि मला वाटतं तो प्रयत्न असणार आहे मला वाटतं.
नक्कीच. नक्कीच. आता ह्या अ, गाण्याच्या प्री प्रोडक्शनमध्ये, पोस्ट प्रोडक्शनमध्ये आणि प्रोडक्शनमध्ये काय काय फेस करावं लागलं आणि कशी मज्जा मस्ती नक्की काय झालंय तिथे?
मजा मस्ती सी, जसं मी म्हटलं की हे गाणं मला आलं, त्याच्यानंतर रोहितने ते गायलं, ते झालं.
हां.
आता मुद्दा असा होता की हे शूट कोण करणार?
हां.
मग आमचे जे कॅमेरा डी ओ पी आहे सूरज राजपूत म्हणून, त्यांनी हे गाणं इतकं उत्तम शूट केलं. जर तू गाणं पाहिलं असेल तर विश सी कुठल्याही गाण्याचं व्हिज्युअल ना खूप इम्पॉर्टंट असतात, आणि ते कलर कॉम्बिनेशन, त्यांनी जे कलर करेक्शन केलं त्याच्यानंतर ते इतकं म्हणजे खूप लोक म्हणाले की मराठी असं भन्सालीचं थोडंसं टच घेतलायस तू आशिष.
बघितलंय. हो. टच येतोय, नक्कीच येतोय.
तर म्हटलं ऑफकोर्स मी घेतलं, कारण की मी शिकलो त्यांच्याकडून की कसं दिसलं पाहिजे. आणि सूरजने ते खूप छान शूट केलंय, आणि ऑफकोर्स ज्यांनी गाणं बनवलं राहुल कदम, त्यांनी त्याचं म्युझिक खूप चांगलं केलं. हे सगळं प्री झालं.
हं.
आता जेव्हा गाणं करायचं होतं मग कॉस्ट्युम कसं असणार, मग आपण काय करायचं, मग नऊवारच नेसायची का, की आपण एखादा घागरा करूया किंवा क्लासिकल करूया.
हं.
मग त्याच्यावरून चर्चा झाली. मग ऑफकोर्स कॉस्ट्युमची निवड मीच करतो, कलरपासून सगळं मी करतो, त्याच्यामुळे ते मीच केलं.
हो. <chuckles>
आणि ओमकार म्हणून जो माझं अ, सगळं प्रोडक्शन सांभाळतो, ओमकार आणि शालमली माझी असिस्टंट आहे. सो त्यांनी सगळं मग हे बांधून आणलं की सगळं बघणं, लोक कुठे टाईमावर पोचतात आहे, कसं पोचतात हे सगळं मला वाटतं हे सगळं टीम वर्क आहे बघ.
हम्म. बरोबर.
आणि फायनल जे प्रोडक्ट होतं तर मला वाटतं ते एडिट पण सूरजनीच केलंय, ज्यांनी आपलं डी ओ पी ज्यांनी शूट केलं.
डीओपी शूट.
आणि हे सगळे जे आपण पब्लिक पब्लिसिटीचे सगळे डिझाईन्स बघतोय ते विनायक म्हणून जे आहे त्यांनी केलंय, जे बरेच अल्बम्स हे पण करतात.
हम्म.
सो मला वाटतं त्यांनी हे खूप छान अ, हे घुंगरू हे बनवले, मला खूप आवडले हे.
नक्की.
सो त्यांनी जेव्हा हे पाठवलं तेव्हा मला खूप आवडलं. ते पहिल्या क्षणी मी त्याला हो म्हटलं की दिस फॉन्ट is perfect, की तारकाला ते घुंगरू आहे, म्हणजे तारका फिमेल ना, तर तिच्या पायात घुंगरू असतील तर त्यांनी इथे बरोबर घुंगरू दिलाय आणि इथे घुंगरू दिलाय.
बरोबर. एक तला पण दिलाय.
So that was a fun element to watch. मला वाटतं क्रिएटिव्हली ना खूप गोष्टी इम्पॉर्टंट असतात.
हम्म.
आणि जेव्हा तो बॅनर पण आम्ही पहिला पोस्ट केला तेव्हा खूप लोक मला म्हणाले की अरे खूप भन्साली वाईब आहे पाटील.
खरंच आहे, म्हणजे मी आता बघत होते गाणं तर.
सो या सो मला वाटतं की सी गाणं किती रीच करेल काय करेल ह्याला मला माहित नाही, पण काहीतरी उत्तम देण्याचा प्रयत्न आम्ही सगळ्यांनी केलाय आणि तो प्रयत्न लोकांना आवडेल हा मुद्दा आहे, बस, बाकी काही नाही.
मला पुढचा प्रश्न दीक्षाला आहे की तुझा एकंदरीत प्रवास कसा होता? कारण मगाशी तू रडली, तुझ्या डोळ्यात अचानक पाणी आलं, ते मला ऐकायचंय.
मी तीन वर्षापासून डान्स करते आणि गॅदरिंग स्कूल गॅ असतं ना आपलं, ते नाचरे मोरा आणि असं असं.
<laughs> नाच रे मोरा सोनाली.
<chuckles> मी तेव्हा खूप लहान होते तेव्हा आमच्या गावी म्हणजे गोळवणला, मालवण साईडला आहे, तिथे एक शाळा आहे, शाळा नंबर व एक म्हणून, शाळा नंबर एक, गोळवण शाळा नंबर एक.
हा.
तर तिथे आई, मी आणि बाबा असेच तिकडे असे लहान मुलांचे गॅदरिंग सुरू होतं.
हा.
मराठी शाळांचे गॅदरिंग, ते गोड गोजरी लाज लाजरी ताई तू होणार, हां ते असं.
म्हणाल.
तर मी असे डान्स बिन्स करायचे तिथे, असेच खाली प्रेक्षकात असं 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 करायचे.
हम्म.
तर मग माझा काका आहे, त्याने सांगितलं की हिला डान्स क्लासला घाला.
हम्म.
आणि असे तेव्हा त्या काळी दोन हजार आठ नऊच्या दरम्यान इथे इतके क्लास नव्हते तिथे, पण चिमणी पाखरं एक होतं. मग तिथे माझ्या आईने ॲडमिशन केलं, आई बाबा, आणि मग तिथं तिथून जो प्रवास सुरू झाला तो मग झाला सुरू. आणि आता आता खूप लोकं अशी मिळाली मध्ये की <chuckles> ही काय करणार, दीक्षा काय करणार, असं खूप बोलले. आणि आशुदादाने ते सुंदरीत मला घेतलं आणि सगळ्या सगळ्यांची तोंड बंद झाली.
मला वाटतं पण तेच आहे बघ की शेवटी जे डेस्टिन्ड आहे ते तुला मिळणार असतं.
बरोबर.
आणि जेव्हा आपण खऱ्या अर्थाने मेहनत करतो ना तेव्हा ते बघ ना, आता आमचं भेटणं हे झालं म्हणजे त्याला आम्ही काय असं योजलं नव्हतं, ते योजलं गेलं.
बरोबर. हा.
कारण की मला वाटतं कुठेतरी ते कनेक्शन असतं आपल्या प्रत्येकाचं ना एक कनेक्शन असतं की आपण कुठल्या तरी जन्मात कुठेतरी भेटलो असणार, ते काहीतरी माझं राहिलं होतं ते मी आता तिला दिलं असं मला वाटतं.
नक्की. म्हणून परतफेड.
हो, मला वाटतं ते परत फेड आहे, मला वाटतं हे मला मी हेच म्हणेल. आणि माझ्यामुळे जर अ, म्हणजे ती तिच्या म्हणजे तू बिलीव्ह नाही करणार, मी तिच्या पप्पांना बघितलंय. तिचे पप्पा, आईचं तर असतंच ग, पण तिच्या वडिलांना इतकी हौस आहे ना, माय गॉड, म्हणजे हर डॅड is, आणि ते मला खूप कौतुक वाटलं यार बघून की मुलींचे वडील सपोर्ट करतात ना डान्सिंगला, ते म्हणजे मला खूप आनंद होता त्या गोष्टीचा. म्हणजे हर डॅड वॉज एव्हरीवेअर. म्हणजे ते शूटला नाही आले, पण ते शूटच्या दिवशी नाही आले किंवा ते असेही नाही आले, पण he is there, he is there की तिला जे पाहिजे ते तिथे येत होतं.
हा.
सो
म्हणजे बॅक स्टेजचे जे काम करतात तो सपोर्ट असतो तो तिला तिच्या बाबांकडून होता.
बाबा म्हणजे आणि वडिलांचा सपोर्ट असणं ना इज एका मुलीसाठी बाकी काही नाही.
खरंय.
म्हणजे फॅमिली आणि वडील, ते मला बघून इतका आनंद झाला ना, त्याच्यामुळे मला ते अजून हुरूप आला की यार Let's do दिस या.
हा, तेच.
आणि तिला ते करता, आणि मला वाटतं कदाचित तिने ते बघितलं ना त्याच्या आईवडिलांबरोबर जे लोकांनी बोलले किंवा जे झालं ते कुठेतरी ते माझ्याबरोबर पण झालं होतं. सो मला वाटतं ते कनेक्शन आमचं आहे की आम्हाला ना प्रूव्ह करायचं आहे की ओके आम्ही नाही करू शकत, ये लो. <laughs> सो मला वाटतं ते आमचं खूप आहे. सो ते आमचं जुळतं, ती एक क्वालिटी आमच्यामध्ये की नाही ना हे घ्या, हे आणले आम्ही, आता काय, आता काय बोला.
आता आम्हाला नेक्स्ट सरप्राईज काय येतंय नित्यश्रीवर?
अरे नेक्स्ट सरप्राईज तर ऑफकोर्स खूप चांगलं आहे. म्हणजे लगेच या पुढच्या महिन्यात येईल दुसरं गाणं, तुम्हाला ते खूप आवडेल कारण की त्याच्यात एक वेगळं रूप माझं तुम्हाला बघायला मिळणार आहे, रूप पूर्ण. <laughs> So yeah, I am sure about it, you guys will love it. आणि तेच नाही, असे अनेक उत्तम उत्तम वेगवेगळ्या कलाकारांबरोबर मी काम करणार आहे. आपलेच कलाकार जे आपल्या सगळ्यांच्या ओळखीचे कलाकार आहेत ते असणार आहेत, मोठी मोठी नावं असणार आहेत, नवीन नावं सुद्धा असणार आहेत, जसं दीक्षा आहे तशी अशी नवीन नावं पण असणार आहेत. कारण की मला वाटतं हेतू तोच आहे की नवीन आणि जुने एकत्र आणून काहीतरी चांगलं करावं, आणि ते माझा करण्याचा प्रयत्न आहे.
अमृताताई असणार आहे का?
You never know, पण ती असणार, कारण की तिचं स्वतःचं म्हणणं आहे की मला करायचं एक गाणं, तू काही कर. सो मला वाटतं ती सी ते अननोईंगली आमचं ते बॉन्ड आहे, ते कुठेतरी ते असणार.
बरोबर आहे.
म्हणजे ते म्हणतात ना, ती एक अपिअरन्स तरी असेल तिचा, पण ती असणार. पण माझे मला ना ते असं नाही की मी हे एक गाणं केलं आणि सोडलंय. So every month we are going to put a song. So प्रत्येक महिन्यात आम्ही एक गाणं करणार आहे, पण आपल्या जॉनरचं, म्हणजे ते क्लासिक असेल आणि ते लोकांना काहीतरी देऊन जाणार असेल, असं मला वाटतं.
नक्की. आता एक निगेटिव्ह असा प्रश्न आहे, पण अ, तुला लोक ट्रोल करतात, तू ट्रोलरना कधीच रिप्लाय देत नाहीस, पण तुझ्या कामातून एक असा शिक्का मारून चला तोंड बंद करतो, तर त्यांच्याबद्दल काय सांगशील?
<laughs> हा, Trollers, thank you so much. तुम्ही प्लीज ट्रोल करत राहा, कारण मला असं वाटतं जेवढे निगेटिव्ह कमेंट्स येतात ना तेवढी तुम्ही फेमस होतात. कारण की तू बिलीव्ह नाही करणार, any publicity is a publicity. आणि आपल्या मीडियामध्ये हा प्रॉब्लेम आहे, प्रॉब्लेम नाही म्हणणार मी, हा बून आहे की एनीबडी कमेंट्स एनिथिंग, आपण बघ इन जनरल पण ना आपण व्हिडिओ बघणार नाही, आपण आणि कमेंट्स वाचतो.
कमेंट वाचतो.
सो तू बिलीव्ह नाही करणार, ह्याच्यासाठी खास मी लोकं ठेवली आहेत ना कमेंट डिलीट करण्यासाठी. माझ्याकडे खूप लोकं आहेत वेगवेगळी ठेवलेली पी आर, जे माझ्याकडे कमेंट्स येतच नाहीत त्या. पण मी तुला सांगू ना, मला मला हे कळत नाही की किती सोपं असतं ना हे बोलणं की अरे काय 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 फालतूसारखे नाचतात, पण हे करून दाखवणं किती कठीण आहे, कारण सगळेच हे नाही करू शकत.
बरोबर. हं. बरोबर.
म्हणजे जर तू ते करू शकशील ना तर तू मला बोल. म्हणजे हेच मला येऊन उद्या जर नटराज, जेव्हा नटराज स्वतः येऊन बोलणार की हे चुकीचं आहे, मी ऐकेल, कारण की तो नृत्याचं दैवत आहे.
हं. बरोबर आहे.
बाकी इन जनरल मला कोणीही बोलू, मला असं वाटत नाही की त्याला मी रिप्लाय केला पाहिजे, कारण की शेवटी बघ जिथे लोकांनी देवाला सोडले तिथे मी तर नॉर्मल माणूस आहे यार. म्हणजे लोक देवाला नावं ठेवतात, आपण तर म्हणजे पामर आहोत. सो मला वाटतं मी कॉमेंट्सला आज तक गत रिप्लाय नाही केला आजपर्यंत.
हो.
तू बघितलं असेल माझ्या कुठल्याही पोस्टवर जा, खूप कॉमेंट्स आहेत आपल्या कोणत्या कोणत्या बऱ्याच सोशल प्लॅटफॉर्मवरती, इंटरव्ह्यूजवरती पण खूप कॉमेंट्स आहेत, पण मला नाही फरक पडला, कारण की have that thing stop me, it has given me a boost की let's do it Ashish, let's do this, की ये अभी रॉंग प्रूफ करते आणि मी ते करतोय इंडिव्हिज्युअली.
खूप आहे. खूप आहे. हो.
मला आणि सगळ्यात महत्त्वाचं हे मी प्रेक्षकांना सांगू इच्छितो तुझ्या माध्यमातून की कुछ तो लोग कहेंगे, लोगों का काम है कहना, तुम्हारा घर तुम खुद चलाते हो.
लोगों Thank you so much. आणि जाता जाता प्रेक्षकांना काय सांगशील?
Thank you. So Marathi फ्लॅशच्या सगळ्या प्रेक्षकांना हे आव्हान आहे की अवतरली तारका हे गाणं बघा आणि खूप प्रेम द्या आणि नृत्याशिष प्रोडक्शन या चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि इव्हन मराठी फ्लॅशला सुद्धा लाईक करा, शेअर करा आणि आमचा हा व्हिडिओ व्हायरल करा, कारण की हिचा आवाज खूप मोठा आहे, तो तुम्हाला तो पोचला पाहिजे, तर हा व्हायरल करा. <laughs> So thank you so much.
Thank you. Thank you so much.
<laughs>